आणि अंमलदार हजर आहेत. हेडवाईज जर गुन्ह्यांचा आलेख आपण बघितला दोन हजार चोवीस मध्ये तर संपूर्ण वर्षभरामध्ये सात हजार तीनशे एकोणसत्तर गुन्हे दाखल झालेले आहेत.
तुझ्या हातात घे.
त्यापैकी पाच हजार सहाशे सत्याहत्तर गुन्ह्यांची उकल झालेली आहे. सत्याहत्तर टक्के आपलं डिटेक्शनचं पर्सेंटेज आहे. मागच्या वर्षात जर आपण तुलना केली तर एकशे चार गुन्ह्यांची वाढ जी आहे ती आपल्याला सातशे तेरा गुन्ह्यांची वाढ जी आहे ती आपल्याला झालेली दिसून पडते. सगळ्यात जास्त गुन्हे जे आपल्याला दिसत आहेत ते एन्फोर्समेंटचे केसेस, या एकूण तेराशे त्रेसष्ट केसेस आपण सर सांगतो.
एक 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 लाईन पण व्यवस्थित
येस सर, येस सर. आपण सुरुवातीपासून बघूयात. बॉडी ऑफेन्सेस सातशे सत्त्याण्णव बॉडी ऑफेन्स आपल्याकडे ह्या वर्षी दाखल झालेले आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये अठ्ठावीस बॉडी ऑफेन्सची घट झालेली आहे आणि डिटेक्शन पर्सेंट जे आहे ते आपलं अठ्ठ्याण्णव टक्के आहे. त्यानंतर जर आपण प्रॉपर्टी ऑफेन्स बघितले, बावीसशे पन्नास प्रॉपर्टी ऑफेन्स दोन हजार चोवीस मध्ये आपल्याकडे दाखल झाले. बावन्न टक्के आपलं डिटेक्शन आहे, दोन टक्क्याने डिटेक्शन मध्ये वाढ आहे. मागच्या वर्षी हेच पर्सेंटेज जे पन्नास टक्के होतं आणि मोठ्या प्रमाणात आपण केलेल्या प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स आणि डिटेक्शन यामुळे अठ्ठ्याण्णव गुन्ह्यांची घट ही प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेली दिसून पडते. त्यानंतर इकॉनॉमिक ऑफेन्सेस टोटल आठशे तेवीस इकॉनॉमिक ऑफेन्सेस आपल्या आयुक्तालयात दाखल झालेले आहे. इकॉनॉमिक ऑफेन्समध्ये आपल्याला अकरा गुन्ह्यांची वाढ ही दोन हजार तेवीसच्या तुलनेत दिसते. यामध्ये पर्सेंटेज जे आहे डिटेक्शनचं ते एकावन्न टक्के पर्सेंटेज दोन हजार चोवीस मध्ये राहिलेलं आहे. क्राईम अगेन्स्ट वुमेन याच्यामध्ये सहाशे सव्वीस गुन्हे दाखल झालेले आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये सत्याहत्तर गुन्ह्यांची घट आपल्याकडे दोन हजार चोवीस मध्ये आहे आणि डिटेक्शनचं जे पर्सेंटेज आहे ते अठ्ठ्याण्णव टक्के पर्सेंटेज राहिलेलं आहे. अदर ऑफेन्सेस जे आहेत त्यात विविध हेड्स येतात वेगळे वेगळे, त्यामध्ये पंधराशे दहा हे टोटल गुन्हे आपल्याकडे दाखल झालेले आहेत. मागच्या वर्षाच्या तुलनेत चौवेचाळीस गुन्ह्यांची वाढ यामध्ये झालेली दिसून येते आणि सत्याऐंशी टक्के डिटेक्शनचं पर्सेंटेज आहे. एन्फोर्समेंट केसेस विविध प्रकारची छापेमारी करणे आणि इलिगल ऍक्टिव्हिटीज वरती कारवाई करणे अशा एन्फोर्समेंटच्या केसेस नवी मुंबईत तेराशे त्रेसष्ट दाखल झाल्या, ज्या मागच्या वर्षात तुलना जर आपण केली तर आठशे एकसष्ट गुन्ह्यांची म्हणजे छापे आपल्या एन्फोर्समेंटच्या केसेसची वाढ यामध्ये प्रोएक्टिव्ह पोलिसिंगच्या माध्यमातून दिसून येते, ज्यामुळे एकंदरीतच आपल्या गुन्ह्यांमध्ये जरी वाढ असली तरी डिटेक्शन पर्सेंटेजमध्ये आपली वाढ झालेली आहे आणि गुन्हेगारीला आळा घालण्यामध्ये याच्यामुळे मदत झालेली दिसून येते. हे केसेस रजिस्टर्ड झालेले आहेत एन्फोर्समेंटच्या आणि आयपीसी जर आपण बघितलं तर सात हजार तीनशे एकोणसत्तर टोटल केसेस चोवीस मध्ये होत्या. त्यापैकी जर एन्फोर्समेंटच्या तेराशे त्रेसष्ट केसेस सोडल्या तर सहा हजार सहा केसेस आपल्याला दिसतात. मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये जे सहा हजार एकशे चौपन्न केसेस आपल्या आयपीसीच्या होत्या त्या तुलनेमध्ये चोवीस मध्ये केसेसमध्ये घट झालेली दिसून येते. त्या घटीचं कारण म्हणजेच महत्वाचं आपण वाढवलेलं जे डिटेक्शन आहे आपलं आणि आपलं प्रोएक्टिव्ह पोलिसिंग जे एन्फोर्समेंट केसेस आपण केलेलं आहे यामुळे ओव्हरऑल गुन्ह्यांमध्ये घट झालेली आपल्याला दिसून येते चोवीस मध्ये. हे प्रॉपर्टी ऑफेन्स रजिस्टर आणि डिटेक्शन दोन हजार तेवीस आणि चोवीसचं कंपॅरिझन आहे. बावीसशे पन्नास प्रॉपर्टी ऑफेन्स दोन हजार चोवीस मध्ये आपले दाखल झालेले आहे. त्याचं जे डिटेक्शन आहे ते अकराशे शहात्तर गुन्ह्यांचं डिटेक्शन आहे. मागच्या वर्षी तेवीसशे अठ्ठेचाळीस गुन्ह्यांसोबत जर कम्पेअर केलं तर बावन्न टक्के म्हणजे दोन टक्क्याची वाढ आपल्याकडे पन्नास टक्क्याहून जास्त, निम्म्याहून अधिक केसेस ज्या आहेत आपल्या प्रॉपर्टीच्या त्या डिटेक्ट झालेल्या दिसून येतात.
आणि दोन हजार बावीस मध्ये.
दोन हजार बावीस मध्ये हे प्रमाण तेहतीस टक्के होतं.
हा, बावीस मध्ये जर प्रमाण बघितलं तर हे तेहतीस टक्के होतं, तेवीस मध्ये पन्नास टक्के झालं आणि चोवीस मध्ये बावन्न टक्के झालं. तर गेल्या दोन वर्षामध्ये हा आलेख सतत वाढता असलेला प्रॉपर्टी ऑफेन्सच्या डिटेक्शनचा आपल्याला दिसतो. त्यानंतर स्टोलन प्रॉपर्टी आणि रिकवर्ड प्रॉपर्टी, तर ज्या प्रॉपर्टी ऑफेन्स आपल्याकडे एकूण दाखल झाले त्याच्यामध्ये जी काही मालमत्ता गेली होती दोन हजार चोवीस मध्ये ती सत्तेचाळीस करोड सत्तेचाळीस पॉईंट एकोणपन्नास करोड होती. त्यानंतर ज्या केसेस आपण डिटेक्ट केल्या, डिटेक्ट केलेल्या केसेसमध्ये जी प्रॉपर्टी गेली होती ती होती तेहतीस पॉईंट पन्नास करोड आणि डिटेक्ट केलेल्या केसेस पैकी तेहतीस कोटी पैकी चोवीस कोटीची प्रॉपर्टी जी आहे ती आपण रिकव्हर केलेली आहे. म्हणजे आपलं जे प्रॉपर्टीचं रिकव्हरी आहे डिटेक्टेड केसेसचं ते बहात्तर टक्के आहे. हेच प्रमाण मागच्या वर्षी जर तुम्ही बघाल तर ते एकसष्ट टक्के या ठिकाणी असलेलं दिसून येते. त्याची सुद्धा आपण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. गेलेली प्रॉपर्टी एकतीस कोटी, डिटेक्टेड ऑफेन्सचे सतरा कोटी आणि त्यापैकी रिकव्हरी केलेली दहा कोटी, दहा पॉईंट ऐंशी. प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ज्याच्यामुळे आपल्याला गुन्हेगारीवरती आळा घालण्यामध्ये मदत झालेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये एक आपले एकशे सात जे आता बीएनएसएस प्रमाणे एकशे सव्वीस झालेलं आहे, तेवीसशे अठ्ठ्याण्णव वरून अठ्ठावीसशे सतरा आपल्या केसेस झालेले आहे. एकशे दहाच्या दोनशे पंच्याऐंशी केसेस आहेत आणि एकशे नऊच्या ह्या टोटल अडतीस केसेस झालेल्या दिसून. प्रोहिबिशन ऍक्ट त्र्याण्णवच्या केसेसच्या इथं तुलना दिलेली आहे.
लाईट बेटा.
छप्पनच्या केसेस चोपन्न झालेल्या आहेत, त्या मागच्या वर्षी चौतीस होत्या.
मला बोलायचं त्या त्याच्याशी बोलायचं.
सत्तावन्नच्या केसेस अठरा होत्या, त्या एक्क्याण्णव झालेल्या आहेत.
काढू. चालेल.
आणि प्रोहिबिशन ऍक्ट ह्या अठरा केसेस होत्या, त्या ह्या वर्षी सिक्स्टी सेव्हन केसेसची आपली मोठ्या प्रमाणात वाढ असलेली दिसून येते.
त्याला पण तुझा.
प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन मोकाच्या केसेस आणि एमपीडीच्या केसेस, मोकाच्या केसेस या वर्षीची जर तुलना आपण बघितली तर ती दोन केसेस आपल्याला मोकाच्या मागच्या वर्षीच्या होत्या, त्यात सात केसेस आपण चोवीस मध्ये केल्या. म्हणजे जे तिथं फिगर तुम्हाला दिसत नाही, ते तुम्ही जर येलो चार्ट बघितला तर लेफ्टला तुम्हाला दोन लिहिलेलं दिसतं आणि ब्ल्यू बघितलं बार तर तिथे वरती सात लिहिलेलं दिसतं. आणि तर तेवीस मध्ये जर बघितलं तुम्ही एमपीडीएच्या केसेस तर त्या एक एक केसेस होत्या तेवीस मध्ये. मोकाचे केसेस जे आहेत त्याचे तीस गँगस्टर्स होते, टोटल नऊ केसेस मिळून त्या तीसही गँगस्टर्स जे आहेत ते आज आज रोजीपर्यंत जेलमध्ये आहेत, त्यांना बेल झालेली नाहीये.
क्राईम अगेन्स्ट विमेन दोन हजार तेवीस आणि चोवीसचा आपण चार्ट दिलेला आहे. हॅरेसमेंट ऑफ विमेन एकशे बावन्न केसेस ह्या वर्षी होत्या आहेत, ज्या मागच्या वर्षी दोनशे बारा होत्या राईट साईडला. इन्सल्ट ऑफ मॉडेस्टी जर क्लॉकवाईज बघितलं तर त्रेपन्न आहेत या वर्षी, मागच्या वर्षी सदोतीस होत्या. त्यानंतर रेपच्या एकशे ऐंशी केसेस आहेत, ज्या दोनशे तेहतीस केसेस मागच्या वर्षी होत्या. मॉलेस्टेशन दोनशे बावीस केसेस चोवीस मध्ये, दोनशे तेवीस केसेस तेवीस मध्ये आणि सुसाईड एकोणीस केसेस चोवीस मध्ये, पंचवीस केसेस तेवीस मध्ये. सायबर क्राईमचा चार्ट दिलेला आहे. टोटल चारशे छत्तीस सायबर क्राईम जे आहेत ते दोन हजार चोवीस मध्ये दाखल झाले, त्यापैकी एकोणऐंशी हे डिटेक्ट झालेले आहेत. सायबर क्राईम मध्ये जी अमाऊंट गेलेली आहे गुन्ह्यांमधली ती एकशे पन्नास करोड रुपयाची अमाऊंट टोटल गेली होती. त्यापैकी आपण एक्केचाळीस करोड रुपयाची अमाऊंट फ्रीज करण्यामध्ये यशस्वी झालो, कारण काही कंप्लेंटनी लवकर कंप्लेंट दिली त्यामुळे फ्रीज करता आली. ज्यांनी उशिरा कंप्लेंट दिली तोपर्यंत ते अमाऊंट विड्रॉ केली जाते. आणि एक्केचाळीस कोटीमध्ये जी कंपाऊंड बाकी अमाऊंट आहे सहा पॉईंट ब्याण्णव करोड रुपयाची, ती आतापर्यंत विक्टिम्सला आपण परत केलेली आहे. उर्वरित अमाऊंट परत देण्याची प्रोसेस जी आहे ती कोर्ट प्रोसेस चालू आहे आपली. कोर्टचे ऑर्डर्स मिळाल्यानंतर ती उर्वरित अमाऊंट सुद्धा आपण त्यांना परत करणार आहोत. सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आपला वन नाईन थ्री झिरो यावरती आणि एनसीसीआरपी पोर्टल यावरती विक्टिम्सचे डायरेक्ट कंप्लेंट रजिस्टर करतात. त्याप्रमाणे तेरा हजार पाचशे सत्त्याण्णव कंप्लेंट चोवीस मध्ये रजिस्टर झाल्या. त्यामध्ये जी अमाऊंट गेली ती दोनशे शहाण्णव करोड रुपयाची अमाऊंट आतापर्यंत लोकांची सायबर हल्लेखोरांनी लुटलेली दिसून येतं आणि सत्तावीस करोड रुपये जे आहेत त्यातली अमाऊंट आतापर्यंत लीन झालेली आहे. ती ऑटोमॅटिक प्रोसेस असते जी पोर्टलवरती बँकांसोबत कनेक्टेड राहते आणि ती लीन केली जाते. इकॉनॉमिक ऑफेन्स तेवीस आणि चोवीसचा चार्ट आहे. वरती क्रिमिनल ब्रिच ऑफ ट्रस्ट सहासष्ट गुन्हे दाखल होते, जे मागच्या वर्षी तेवीस मध्ये छप्पन्न होते. त्यानंतर क्लॉकवाईज जर बघितलं चिटिंगचे आपल्याला दोनशे तीनशे पंच्याण्णव गुन्हे दिसतात, ते मागच्या वर्षी चारशे पंचेचाळीस गुन्हे होते, याच्यामध्ये घट झालेली दिसून येते. पोलीस बतावणी जी तेवीस मध्ये आठ होती ती अकरा झालेली आहे चोवीस मध्ये. आणि चिटिंग I T या गुन्ह्यांमध्ये वाढ आहे, मागच्या वर्षी तीनशे तीन होते, यावर्षी तीनशे एक्कावन्न गुन्हे रजिस्टर झालेले दिसून येतात. इकॉनॉमिक ऑफेन्सचा चार्ट दिलेला आहे. चोवीस मध्ये आठशे तेवीस गुन्हे रजिस्टर झाले आणि चारशे एकवीस त्याचे डिटे डिटेक्ट झाले, एकावन्न टक्के डिटेक्शन पर्सेंट आहे.
मला करा फोन करेगा बरं.
तेच मागच्या वर्षी आठशे बारा गुन्हे दाखल झाल्याचं दिसून येतं. अँटी नार्कोटिक्स आपला महत्वाचा विषय आहे ज्याच्यावरती आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. दोन हजार चोवीस आणि तेवीसचा तक्ता दिलेला आहे. वरती पजेशनच्या केसेस आहे, ड्रग्सची विक्री करताना, एनडीपीएसचा सबस्टन्स विक्री करताना आणि खाली त्याचा कन्झम्पशन करताना हा चार्ट आहे. एकशे तेरा केसेस आपण दोन हजार चोवीस मध्ये केल्या, ज्या मागच्या वर्षी एकोणनव्वदच होत्या, एक मोठ्या प्रमाणात वाढ आहे. जो आपण सबस्टन्स जप्त केलेले आहेत ते मागच्या वर्षी दोनशे पंचावन्न किलोग्राम होता, जो ह्या वर्षी तीनशे चौदा पॉईंट बेचाळीस किलोग्राम आपण जप्त केला आहे. बावीस करोड रुपयाचा मुद्देमाल मागच्या वर्षी होता, तो या वर्षी तेहतीस पॉईंट अडुसष्ट करोड रुपयाचा आहे. कन्झम्पशनच्या मोठ्या प्रमाणात केसेस करण्यात आलेले आहेत. जर सातत्याने नागरिकांच्या तक्रार येत असतात की गार्डनमध्ये किंवा जागोजागी बसून मुलं गांजा ओढताना दिसतात, अशा याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई करून तीनशे बहात्तर केसेस आपण दोन हजार चोवीस मध्ये रजिस्टर केलेले आहेत.
एनडीपीएस अरेस्टेड अक्युजची माहिती आहे पझेशन आणि कन्झम्पशन मध्ये दोन्ही मिळून टोटल चारशे पंच्याऐंशी केसेस आपण केलेल्या होत्या. त्यामध्ये पाचशे त्रेपन्न इंडियन भारतीय गुन्हेगार होते किंवा आरोपी होते आणि फॉरेनचे जे अक्युज आहेत ते फिफ्टी सिक्स होते. असे टोटल आरोपी सहाशे नऊ या दोन्ही प्रकारच्या केसेसमध्ये केल्याचे दिसून येतात. मास रेड आपल्याला माहिती आहे की आपण सरां सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून जे आफ्रिकन नॅशनल्स आपल्या संपूर्ण नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या भागात राहतात अशा लोकांवरती आपण तीन वेळेस फार मोठा मास रेड कंडक्ट केला आतापर्यंत, ज्याच्या वेळेस एका वेळेस साधारणतः दोनशे ते तीनशे पोलिसांनी सहभाग घेतला. चोवीस ते पंचवीस ठिकाणी आपण ॲट अ टाइम रेड केली आणि या सिस्टमॅटिक रेड नंतर जे इलिगल आफ्रिकन नॅशनल्स आपल्याकडे राहत होते, त्यामध्ये काही बेलआउट होते, काही एनडीपीएसच्या याच्यामध्ये असताना आपल्याला दिसत होते, काही असे होते की ज्यांचे पत्ते दिले होते दुसऱ्या आयुक्तालयाचे ठिकाणचे, मात्र राहणारे आपल्याकडचे होते, काही लोकांचे व्हिसा एक्सपायर झाले होते. अशा विविध कॅटेगरीतल्या चारशे पंच्याऐंशी आरोपींना आपण दोन हजार चोवीस मध्ये रेड करून ताब्यात घेतलं होतं, जे मागच्या वर्षी प्रमाण जे आहे ते दोनशे नव्वद होतं.